काल संपूर्ण राज्याभरे राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची जी मतदान प्रक्रिया आहे ती पार पडली आणि मत मतदान जे आहे ते आता मतपेटींमध्ये बंदिस्त आहे. मात्र काल खडकवासला विधानसभामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार SachinDodke यांचे विजयाचे बॅनर त्या ठिकाणी लागलेले पाहायला मिळाले. यासोबतच त्यांची विजय रॅली देखील या खडकवासला मतदारसंघातून निघाल्याचं पाहायला मिळाले. माझ्यासोबत उमेदवार SachinDodke आहेत. सर, काय सांगाल, विजयाची रॅली निघाली, विजयाची तितकीच खात्री आहे का?
नक्कीच खात्री आहे.
नक्कीच खात्री आहे.
आणि तुम्ही जर बघायला गेले असेल तर संपूर्ण जो कार्यकर्ता आमचा महाविकास आघाडीचा आहे, म्हणजे पवारसाहेब गटाचे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्या ठिकाणी काँग्रेस असेल, आपवाले असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मोठी मदत केली आणि कार्यकर्ता शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचला आणि उत्स्फूर्तपणे मतदान बाहेर काढलं. त्याचा परिणाम आता पुढच्या निकालावरती तुम्हाला दिसेल.
नक्कीच. मात्र मागच्या वेळेस देखील पाहिलं असेल की मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आपण मतदान म्हणजे उमेदवार होतात, मतदान प्रक्रिया पार पडली आणि त्या ठिकाणी देखील विजयाचे बॅनर लागले होते, मात्र आपल्याला पराभवाला सामना करावा लागला होता.
विषय असा होता, त्या मतदान सुद्धा त्यावेळेला आम्ही पासष्ट हजाराचं लीड तोडलं होतं. एक दोन अडीच हजार आकड्यांची चुकामुक झाली, परंतु ह्या वेळेला त्या सगळ्या चुका भरून काढू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आमच्या शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचलेत आणि त्या ठिकाणी नागरिकांमध्ये मोठा उत्साह आहे.
बर
आणि त्या ठिकाणी मागची जी चूक झाली किंवा जी अडचण जी निर्माण झाली त्या सगळ्या अडचणीवरती मात करून आम्ही या ठिकाणी आता लीड घेणार ह्याची आम्हाला खात्री आहे.
बर मागच्या वेळेस कुठेतरी वंचितचा इम्पॅक्ट तिथे पडल्याचं पाहायला मिळालं, मात्र यंदा मनसे देखील या रणांगणात आहे. कसं काय वाटतंय, काय होऊ शकतं?
याच्या ही जी संपूर्ण इलेक्शन असते ही नागरिकांमध्ये त्यांच्या मनामध्ये विचार जो असतो किंवा हे आपण कुठला विचार घेऊन नागरिकांमध्ये जातोय त्या विचारांची इलेक्शन असते.
हम्म बर
ही कुठल्या कॅन्डिडेट किंवा कुठल्या पक्षाची इलेक्शन नसते.
हम्म
ही विचारांची इलेक्शन आम्ही शंभर टक्के जिंकणार आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लीड घेऊन येणार याची खात्री देतो.
बर आम्ही काल देखील पाहिलं किंवा आज सकाळी देखील पाहतोय की आपण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांशी ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार देखील मानतात, नेमकं काय कारण आहे?
विषय असा असतो की आम्ही सर्व पक्ष, सर्व राजकीय पक्ष नागरिकांमध्ये दोन महिने आम्ही त्यांची दारं वाजवतो, पॅम्पलेट देतो, त्यांना आवाहन करतो की मतदानाला या आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक त्या ठिकाणी मतदानाला येतात आणि मतदानाला मतदान झाल्यानंतर त्यांनी ना मतदानाच्या या उत्सवामध्ये, लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांचे आपण आभार पण मानले पाहिजेत.
हा हा हा
त्या प्रामाणिक भावनेतून आम्ही त्या ठिकाणी आज तुम्हाला बघितलं असेल तर सकाळी आम्ही सगळ्या मतदारांचे रोडवर उभं राहून नागरिकांचे आभार मानत होतो.
मात्र हे सगळं तर झालं, ही निवडणूक प्रक्रिया पार पडली, विजय आता येत्या तेवीस तारखेला कुणाचा होईल हे स्पष्ट होणार आहे. मात्र निवडणुकांपूर्वी एक दिवसांपूर्वीच एक गौप्यस्फोट जो आहे तो bakhar लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये रवींद्रनाथ पाटील यांनी केला होता की तो म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेत्या सुप्रिया सुळे आणि काँग्रेसचे नेते नाना पटोले यांच्यावरती बिटकॉइन प्रकरणावरती मोठी चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती. एक आरोप त्यांनी केला होता. काय वाटतं एकंदरीत तर त्याचा इम्पॅक्ट या निवडणुकीत पडू शकतो?
ही इलेक्शन ही सत्य आणि असत्याची आहे, त्याच्यामुळे कुणी आरोप करू काय करू, सत्याचे सत्यच असतं आणि असत्य ते असत्य असतं. त्याच्यामुळे असले आरोप करायचं कारण त्यांना त्यांनाच विचारायला पाहिजे तुम्ही तसले आरोप का केले, कारण का असले आरोप आयुष्यभर होत राहणार. सगळ्या सार्वजनिक जीवनामध्ये ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला विरोधकांचं कामच आहे आरोप करणं, त्याच्यामुळे त्या त्या आरोपचं सत्य असत्य ही नागरिक ठरवत असतात, त्याच्यामुळे याची काय काळजी करायचं कारण नाही.
नक्कीच आपण एकूणच पाहिलं की हे होते अ, खडकवासला विधानसभा म- अ, मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार SachinDodke. तर एकूणच त्यांच्या विजयाचे बॅनर काल लागल्याचे पाहायला मिळाले, विजय रॅली त्यांची निघाली. एकूण एकूणच त्यांना विजयाची खात्री देखील आहे आणि त्या खात्रीनिशीच ते आता तेवीस तारखेला मतमोजणीला सामोरे जाणार आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.